कामावरून बाहेर आले होते कचरा टाकायला आणि तसंच आले नेहमीप्रमाणे. इकडं ड्रिपला पाणी चालू होतं आणि डस्टबिन वगैरे इथं ठेवला होता, तर तो घेतला आणि निघाले होते. आणि बघते तर इथं आंबा पडलेला दिसला. म्हटलं चला ह्या झाडाला सुद्धा आता पाड लागले जमा आहे. हा बघा, अं, मस्त आहे. तर चला म्हटलं बघूया आता कट करूया आपण जाऊन. आणि हा आंबा बघितल्यानंतर मला आठवण झाली ती म्हणजे आपल्या बालपणीची, लहानपणीची. कारण अ, असं होतं की आपल्याकडे ज्यावेळेस कलमी आंबा आपण विकत आणायचो त्यावेळेस सगळ्यांनी वाटून वाटून एक एक फोड खायची असायची आणि ती फोड खाण्यापेक्षा त्याची कुई खाण्यात जास्त मजा असायची, हो ना. तर कोण कोण ह्या गोष्टी मिस करतं किंवा अजूनही त्या करतात तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. इथं आता आत्तींना बोलवलं होतं, त्याईपर्यंत मी घेतली होती खायला इथं.
का कोई खायचं?
तर हे बघा, इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी कोळी घेतलेली खायला. आत्तींना विचारलं, त्या नको म्हणाल्या, तर मी घेतले आणि खूप छान वाटतं. त्या फोडी खाण्याच्या पेक्षा ना कोळी खाण्याची मजा वेगळीच असते. तर चलो बाय, लाईक शेअर सबस्क्राईब करा.
बाय.